बघू शकता आज आपण बनवणार आहेत उडीद वडे. त्यासाठी आपण सर्वप्रथम उडदाची डाळ भिजत घालणार आहोत. उडदाची डाळ आपण तीन वाट्या घेणार आहोत. स्वच्छ असं पाण्याने धुवून आता आपण डाळ घेणार आहोत. बघू शकता आपण स्वच्छ धुवून घेतली आहे डाळ. आता तिला तीन ते चार तास आपण भिजत घालूया. झाकण ठेवूया. बघू शकता आपण तीन ते चार चांगली अशी डाळ भिजवून घेतली आहे. डाळ भिजलेली आहे. आता आपण ही मिक्सरला वाटून घेऊया. पाणी टाकून आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे वाटून घेतला आहे. अशाच प्रकारे आपण वाटून घेणार आहोत. बघू शकता सर्व एकजीव करून घेऊया आणि एक दोन ते तीन मिनिटे छान असं फेटून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. सर्व एकजीव करून घेऊया. सर्व बघू शकता आपलं बॅटर झालेलं आहे. आता आपण मेदूवडे करायला घेऊया. बघू शकता आपण तेल ठेवले आहे तापण्यासाठी. तेल तापलं की आपण आपला मेदूवडा घालून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे आपण मेदूवडे तयार करून घेणार आहोत. हाताला पाणी लावून घेतलं की हाताला चिटकत नाही आपला मेदूवडा. एक दोन मिनिटे त्याला काहीच हात नाही लावायचा. दोन मिनिटे झाल्याच्यानंतर असा आला पाहू शकता, पलटी करून घेऊया. गॅस हा कमीच ठेवायचा जेणेकरून आपला मेदूवडा आतमधून बी क्रिस्पी होईल. बघू शकता काढून घेऊया आपण. दुसरा पण तशाच प्रकारे आपण टाकणार आहोत.
एक दोन मिनिटे काही हात नाही लावायचा. दोन मिनिटाच्या नंतर झाल्याच्या नंतर असे पलटी करून घ्यायची याला. अशाच प्रकारे सर्व वडे काढून घेऊया. काढून घेऊया. अशाच प्रकारे सर्व वडे बघू शकता झाले आहे आपले मेदू वडे एकदम छान असे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.